वगैरे चल रे, ए चल रे, काय करतोय तू?
कुठं घालतोय सर?
चल ना, बुट घालतो. बुट नवीन दिसू राहिले तुझे, नवीन आणले?
हा सर, नवीन आणले. हा सर.
केवढे आणले रे?
साडेतीन हजार सर.
हा, पळशील का मग नवीन बुट घालून?
हो सर.
किती पळशील?
आज पंचवीस किलोमीटर सर.
बुटावर पळशील का?
हो सर, खतरनाक.
चल मग बघूया, चला. नवीन बूट आणले यांनी आज, बघू आपण किती पळतोय तो.
रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ.
अरे काय झालं?
पळायला जाईल नाही सर.
कस काय? तू तर म्हणे आता पंचवीस किलोमीटर पळतो, बूट आणलेले चांगले.
नाही सर, कुठं जाण्याचा काय रोल नाही. पळण्यासाठी परफेक्ट प्रॅक्टिसच लागेल सर.
तू तर म्हणे सर मी बूट आणले आज नवीन, पंचवीस किलोमीटर पळतो. अरे मित्रा, असं काही नाही. बूट पंचवीसशे असो किंवा दोन हजाराचे असो, त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिसच करावं लागते. पहिले जे पोलीस भरती झाली तेव्हा मुलांना बुट भेटत नव्हते, पण आज तुम्ही अडीच अडीच हजारचे, तीन तीन हजारचे, पाच पाच हजारचे बुट वापरता. बुट वगैरे चांगलं वापरून काही प्रॉब्लेम नाही. बुट वापरल्यानंतर थोडासा पायाला त्रास होणार नाही, पण मात्र आपल्याला सोळाशे मीटर आउट ऑफ मारण्यासाठी प्रॅक्टिसच करावं लागते. बऱ्याच पोरांचे गैरसमज असते की मी हा शूज आल्यानंतर मी चांगला पळू शकतो. अरे तू पळू शकतो, पण तू जर प्रॅक्टिसच नाही केली तर कसं काय पळणार आहे? त्यासाठी अफाट मेहनत करावं लागेल. बुटाचा याच्यात काहीच रोल नाही. बूट एक चांगला वापरणं याचा अर्थ काय आहे की पायाला सिन पेन न होणे, पायाला काही इजा न होणे, म्हणून आपण चांगला बूट वापरतो. बऱ्याच पोरांचा असा गैरसमज होतो की चांगला बूट आणल्यानंतर मी पळू शकतो. आता या मुलांनी पण साडेतीन हजाराचा शूज आणलेला का, पण तीन किलोमीटर पळून तो लगेच थांबला. त्या पहिले असं वाटलं होतं की आता मी नवीन बूट आणलेला आहे आणि पंचवीस किलोमीटर मी आज पळू शकतो. आज आमचं शनिवार असल्यामुळे पंचवीस किलोमीटरचा रन होता, पण आता तीन किलोमीटर मध्ये हा थांबलेला आहे. असं काही चालणार नाही, तुला थोडीशी प्रॅक्टिस करावं लागेल. बूट नवीन वगैरे नाही, त्यासाठी सकाळ संध्याकाळ दोन टाइम प्रॅक्टिस करा. जय हिंद.
गड्या पाऊल थकलं नाही.